सवाली पैदा परो न के नसि कंहिं महिल एक न তোমার একটা বিচারটা আওয়াজ সবাই আমার উপর দাগে পাঠ তোমার মনে একমাতি মাটি দিয়েছি আপনার সমাজ ज्ञान मिळून देण्यासाठी झालंय मी तुम्ही विसरू नका मित्र गरबड करता चला ग्राहक करू नका काय सांगताय कोणाचा काय म्हणलंय शिका आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीना चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्ष वापर केलंय काय मला ठेवसरू फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुढे ताकद लावायची आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमोरा न सुद्धा आझाद मैदानावरच करायचं त्याप्रमाणे आपण आज आजाद मैदानावर ठेवालोय आणि आम्हाला नेपण सुरू केलं आता तुमची काय जबाबदारी मला काही आता तुमची काय जबाबदारी समजून घ्या सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता हे बोल आहेत बच्चू भाई गो घात बच्चू मला सरकार आपलं ऐकत होतं आपल्याला सहकार्य करत नव्हत म्हणून कळगाव मराठ्यांनी घराघरातून घरा ठरवलं होतं गरा मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची आता एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार सहकार्य करणार नव्हतं maro mara be moon be layena rete ane jam tongar na rete ane keleba पण सहकार्य करायचं पोलीस बांधवा आणि सरकार जिथे पार्किंगची व्यवस्था करत त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या मिळून लावायच्या मला ओपोशराला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधेड नाराज झाला असा एकच शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला न्यायालय माझी ही जबाबदारी तुमच्या आहे घेतली का जबाबदारी पुन्हा एक सांगतो कुणी जाते दगडफेक करायची नाही जबाबदारी सगळ्यांनी घेतली का याचा पुढचा तिसरा मुद्दा सांगतो तुम्ही राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी टायका तो खोट्या बातम्या बसली मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायचे राऊंड गाड्या नाही लावायच्या हळूहळूच गाड्या लावायच्या असं सांगाल आणि त्याचा राजकीय उद्देशार्थ करून घेईल कोणाचाही ऐकायचा नाही जाम करा करायची होती आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस आता सहकार्य के केलं म्हणलं आपली जबाबदारी सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करू पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं ना। आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येत येत आहे मला वाटतं सोमवारी मंगळवारी सरकारनं सहकार्य नाही केलं पुन्हा मराठी कोरोनाचे संशय मुंबई करण्यात येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा आरक्षणाची जबाबदारी माझे शांततेत राहून सरकारला आणि पोलिसांना आज सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची आता तुम्ही सगळ्यांनी काम केलंय इकडे येताना तुम्ही गायला रोडवर सोडले त्यांनी कळाला इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं ते किती लांब असू दे गाडी रोडवर आता काढणार स्वतः तुम्ही शेट शोक म्हणून काम करायचं तुम्ही जे मुंबई जाम केली ना मला दोन घंट्यात पुन्हा मुख्यमंत्री झाली पाहिजे जबाबदारी तुमची आता मला बोलता येणार नाहीये ओबीसीला बसलो म्हणून मला एक तरी बातमी पाहायला आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधू घेऊन नाराज झाला पाहिजे या ठिकाणी लावली या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली आपण आझाद मारल्याला येणार होतो आपण आलो बऱ्याच जणांना वाटलं होतं काय ठेवून द्यायचं नाही मला ठीक घालून बसले त्याच्यामुळे सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल मान्य न्यायदेवता देईल सरकारच्या हातात हे परवानगी देणार सरकारकडे आपण अर्ज ठेवाय वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाला आणखीन अर्ज आपण करू जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील आशुबे मुदत आपण पावलं नेत्यांना मागू शंभर टक्के खात्री आहे सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं पोलीस बांधवांनी मराठा सन्मानानं मुंबईत आणलं तसं सरकार परवानगी देऊन आणि मराठ्याच्या मार्गाची अंमलबजावणी करून सन्मान मराठ्यांना देईल आणि हेच करवड मराठी मुख्यमंत्र्यांच्या आणि सरकारच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकून महाराष्ट्रात जातील आमची सरकारला एकच विनंती आहे मराठा आणि बी एक जे आमची अंमलबजावणी करा हैदराबादचं गॅजेटिर लागू करून त्याची अंमलबजावणी करा सातारा संस्थांच्या गॅजेटने सुद्धा लागू करून त्याची अंमलबाजा सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे जे केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या या सगळ्या मागण्याच्या अंमलबाजवणी मी मुंबई सोडणार नाही हे मराठ्यांना शब्द देतो आताही मला सरकारनं गोळा जरी तरी मी बलिदान द्यायला तयार आहे पण माझा हटायला तयार नाही शब्द आहे माझा तुम्हाला मैदाना की। मी या समाजासाठी मैदानात येऊन वीर मरण पत्करायला तयार आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठ्याचे मान खाली होण्यासाठी काही इथले आंदोलक मराठीने वागायचा आहे मोठ आपल्याला आपल्याला आपल्या जातीला करायचं मोठं आपल्या लेकडाबाहेर आपल्याला करायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन हट्ट तरी मला तिकडेच गाडी द्यायची सरकारने सहकार्य नाही केलं हो। मग तो हट्ट असतो आम्हाला तिकडेच जायचं सरकार सहकार्य करताय तर मग आपणही सहकार्य करायचे दारू कुणी प्यायची नाही दारू पेऊन गाड्या कुणकडं घालू नका माया कानावर वाईट गोष्ट आलेली पाहिजे पुन्हा तो शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घाला लागण्याचं एक पाऊल उतरायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोलाम टाकल्याशिवाय इथून हवायचं सुंदर आहे पण मराठ्यांचे मान खाली होईल असं हे काही पाऊल मराठ्यांच्या पोहोलाने उतरायचं नाही माय बापू सगळ्या कुटुंब सोडून तुमच्यासाठी लढतोय मी या समाजाला कुटुंब वाढलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबात येत मी जर तुमच्या कुटुंबातलाय माझा शब्द खाली पडू द्यायचा नाही कारण मी तुमच्या खाली पडू देत नाही माझा कुटुंब त्याची उभी उभी राखडाखोळी झाली तरी चालेल पण या समाजाचं मला वाटत येऊ द्यायचं नाही म्हणून कुणाला बोलायला संधी द्यायची नाही गाईघर भरगोद्या हो करायचं नाही जे घरावून दिलंय त्याच ग्राउंडवर जॉब जोपायचं तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होतं मी जर आझाद माझ्यावर नसतो तर आता मी आवाज सर्व खूप त्रास झाला पाहिजेची काळजी आहे काय काळजी झालं माझ्या समाजाला किंमत त्या पुरायला सांगतो समाजाने खूप विश्वासाने आपल्याला पाचशे किलोमीटर पाठवलंय समाज मिनटा मिनिटाला आपली खबर घेतोय समाजाला आशा आहे लढायला गेलेले पोरा आमच्या लेखाला विजय घेऊन येतील म्हणून त्यांच्या डेक्यात फक्त विजय ठेवा गोदळ गरबा नाही गाड्या हो हळू लावायच्या नाही मध्ये ठेवायच्या पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्किंग घ्या बरोबर का पुढं आपले गणतो अधिकृत आहेत ना अधिकृत पार्क, पार्किंग पार्किंग आहेत त्याच्यामुळे तुम्हाला काही ताणायची गरज नाही हे पोलीस बांधव सुद्धा गाड्याचं रक्षण करतील मुंबई करावा त्या ठरावा पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणाऱ्या बांधवांनी रेल्वे रेल्वेला घरी आले पाच मिनिटाच्या अंतरावर नाही झाले आणि तुम्ही जरी तुमचे पार्किंग जवळ जवळपु असेल पाच पाच किलोमीटरवर दहा वीस किलोमीटरवर झालं तो तीस किलोमीटरवरच किलोमीटर फक्त अरे बाबा साहेब आम्ही त्याच्यापेक्षा लांब दरतो जाऊ दे बरे वाशे मी वाशे हा अरे वाशे जाऊ झोपा जोपा सकाळी आव जमा जमा वाशे झोपा सकाळी ने झाले जेटून खाल्लं तुम्ही फक्त त्रास मुंबईकरांना द्यायचा कोणी नाही मला आता मी उपोषण सुरू झालं तर मला बोलणं सुद्धा चालत नाही पण ही शब्द जरा हिताचा होता समाजाचा या समाजाला आज मोठं नाही आपलं काम होत सरकारने सहकार्य नाही केलंय मुंबई जाम करून आणि या बाजारपट्टीने करून दाखवून मराठीच्या पुढे आता त्यांनी सहकार्य केलं आता आपण पूर्ण मुंबई ते दोन घंट्याच्या आत मोकळी झाली पाहिजे असा पटापट मना निघाला काढून घ्यायच्या आणि पार्किंगच्या ठिकाणी पोलिसांनी विचारायचं पार्किंग साहेब कुठे सा पोलिस म्हणलं पाहिजे पहिले बाजून जिवत होतो तर केंद्र ढकलून गेला आणि आता पार्किंग विचारतो साहेब कुठे इतके सहकार्य करायचं सरकार आठ मोठ्या सिव्हिर म्हणून पुढचा बो कापूर काय करायचं तिथं टेन्स आहे काय घेऊन आहे ना म्हणून पुन्हा एकदा सांगतो सगळ्यांनी शांत देत यायचे जायचे ज्यांना गावाकडे जायचं होते येणार होतो त्यांनी वापस जा काही आणखी आणखीन आम्ही असं कळायला फोन तिकडेच घेत कोटे आणखी दहा पाच लाख लाख लोक तिकडेच झाले ज्यांना वापस जायचं ते वापस जा स्वरा लागले आणि आता जेव्हा आम्ही संदेश देत नाही काय हरकत नाही ओके काय हरकत नाही मान्य केलं तुमचं ओके आता फक्त तुम्ही मी सांगितलेलं मान्य करायचंय मी सांगा शब्दाचा पुढे जा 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 जायचं नाही जा त्यांच्या जा समाजात गाड्या फक्त त्यांचा प्रॉब्लेम गाड आहे बिन जास्त ग्राउंडवर लावून जायचा खुशाला पसरायचं तिथे आता मी ऑफिसरला सरकार सरकारला एकशे विनंती करतो बायबा सरकार आणि मुख्यमंत्री साहेब आमची आतापणा सहकार्य केलं तसं आमच्या देव उपोषणाची बेमुदत कायमस्वरूपी आम्हाला करून द्या हे एक आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार लक्षता मंगळापासून आणखी करोडो मराठीकडे येणार असेल दोन आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती इथं करोडो लोक घेऊन आलो म्हणजे माझ्यात बोलत नाहीये मुख्यमंत्री साहेब आणखी मग तुमच्या हाताची संधी गेलेली नाही